Sanjay राऊतांनी सरकारला थेट प्रश्न विचारलाय. राज्यात दंगली का घडवल्या जात आहेत असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर सरकार तुमचं आहे ना असा सवाल उपस्थित करत त्यांनी मोहन भागवत, Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar या चार लोकांनी हातामध्ये कुदळ फावडं घेऊन जावं आणि त्यांच्या लोकांची जी इच्छा आहे ती पूर्ण करावी असं आव्हान सुद्धा दिलेलं आहे. यावेळी औरंगजेबची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असल्याचंही राऊतांनी म्हटलंय.
हे दंगल पेटवणारे कोण आहेत, त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत, हा Maharashtra मध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे. होळीलाही वातावरण खराब केलं. औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहेत की बाबरी प्रमाणे आम्ही Maharashtra मध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू. सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, Devendra Fadnavis तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्यात. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे भाजपचं कधीच शौर्याचं आणि विजयाचं प्रतीक नव्हतं आणि नाही. त्याच्यामुळे आधी विलन संपवला की हिरो आपोआप संपतो. त्याच्यामुळे व्हिलनवरती हल्ला करून Maharashtra च्या हिरोना संपवायचं ही बहुतेक ह्यांचं एक भूमिका दिसते. Maharashtra च्या जनतेनं या कारस्थानापासून सावध राहायला पाहिजे.